हिट अँड रनबाबत केंद्र सरकारद्वारा नवीन कायदे तयार केलेले असून त्या अंतर्गत ट्रक किंवा डंपर चालकाकडून अपघातामध्ये एखाद्याचा मृत्यू झाला आणि तेथून पळून गेल्यास त्याला 10 वर्षाचा तुरुंगवास भोगावा लागणार आहे. तसेच 7 लक्ष रुपयांचा दंडही भरावा लागणार आहे. हा कायदा देशातील सर्व गोरगरीब वाहन चालकांवर एक प्रकारचा अन्याय असून या काळ्या कायद्याला सरकारने तात्काळ रद्द करून सर्व चालकांना न्याय द्यावा या मागणीला अनुसरून धारणी तालुक्यातील सर्व चालक व वाहक यांनी धारणी शहरामध्ये स्टेअरिंग छोडो आंदोलन करून ठिय्या मांडून सरकारचे लक्ष केंद्रित केलेले आहे. देशातील चालक वर्ग हा एक गरीब व्यक्ती असतो. अशा परिस्थितीमध्ये त्याच्याकडून जर अपघात घडला तर तो 7 लक्ष रुपयापर्यंतची रक्कम आणि 10 वर्ष कारागृहामध्ये कसा काढणार, तसेच या दरम्यान त्याच्या गरीब कुटुंबियांचे काय हाल होणार, असा थेट प्रश्न गोरगरीब चालकांनी सरकारपुढे उपस्थित केलेला आहे. हिट अँड रन बाबत कायदा सरकारकडून अद्यापपर्यंत लागू करण्यात आला नसल्याची घोषणा जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक व संपूर्ण देशामध्ये विविध माध्यमातून वेळोवेळी केली जात आहे. भारत देशामध्ये हिट अँड रन कायदा पूर्णतः रद्द झाल्याबाबत सरकारने औपचारिक पत्र काढून स्पष्ट करावे अशी मागणी धारणी तालुक्यातील चालकांनी केली असून जोपर्यंत याबाबत स्पष्टीकरण दिले जात नाही तोपर्यंत स्टेअरिंग छोडो आंदोलन सुरूच राहणार असल्याबाबतचा इशारा चालकांकडून देण्यात आला आहे. सद्य परिस्थितीमध्ये स्टेअरिंग छोडो आंदोलन शांत वातावरणामध्ये सुरू आहे. भविष्यामध्ये जर हिट अँड रन कायदा लागू झाल्याबाबतची माहिती प्राप्त झाली तर निश्चितच चालकांकडून तीव्र आंदोलन करून हिट अँड रन काळ्या कायद्याचा विरोध केला जाणार आहे. या दरम्यान कोणतीही अनुचित घटना घडली तर त्याचे सर्वस्वी जबाबदार संबंधित शासन राहणार असे सुद्धा चालकांनी स्पष्ट केले आहे.
तो यहाँ पे मोर्चे के अंदर जितने भी ड्राइवर लोग बैठे हैं, हम सब लोग जो है गाड़ी मालक नहीं है, हम ड्राइवर है और हम जो है बेरोज़गार हो गए। ये जो कायदा, जो हिट एंड रन का जो कायदा गवर्नमेंट ने लागू की है, ये बहुत अंधा कानून कायदा है. इसके वजह से हम सब लोग बेरोज़गार हो चुके हैं. ये कायदा गवर्नमेंट ने हटाना चाहिए और इसके वजह से हम सब लोग बहुत ज़्यादा परेशान हैं. ड्राइवर एकता जिंदाबाद.
सरकार ने जो हिट एंड रन का कानून बनाया है वो कानून वापस लो, और अगर ये कानून लागू होता है उस दिन ये आंदोलन और तीव्र होगा. और अगर ये भ्रामक है तो सरकार को कोई भी नुमाइंदा आकर ये बोले कि ये भ्रांतियां है, गलत है, ऐसा स्टेटमेंट दे आकर. हमारी मांगे पूरी करो, ड्राइवर एकता जिंदाबाद, काला कानून वापस लो.
तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.